नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट आपण बघतो आहे हा आहे कलश प्रचंड आणि आताच मी एक व्हिडिओ बनवलेला आहे बाहुबलीचा. बाहुबली वाणाच्या बाजूलाच हे आपण प्रचंड हे वाण लावलेलं आहे आणि यालासुद्धा 65 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि ह्यामध्ये सुद्धा साईज जी आहे तर ही 3 किलो किंवा 3 किलोपेक्षा जास्तसुद्धा साईज झालेली आहे. आता मी तुम्हाला फळांची सेटिंग, फळांची संख्या दाखवणार आहे. कलश प्रचंड जबरदस्त अशी सेटिंग आहे, आपण बघू शकतो. एकाच जागेवर जवळपास 5 ते 6 फळं आहे. 1, 2, 3, 4, 5.